Hello guys, welcome back to my new blog. तर गाईज, आज खूप दिवसांनंतर आम्ही ब्लॉग करायला निघालो. तर गाईज, आज मी चाललोय माझ्या क्लबला, फोर्झाला, सन सिटीच्या इकडे आहे गाईज माझं क्लब पुण्यात. तर गाईज, तुम्हाला मी दाखवतो माझा क्लब कसा आहे. आणि गाईज, मला अवधूत सर शिकवतात आणि नेहल सर शिकवतात, दोन्ही माझे कोच आहेत. तर गाईज, आता तुम्ही सांगा मला कमेंट करून की कसा आहे माझा क्लब. तिकडे गेल्यावरती मी तुम्हाला दाखवतो.
गाईज, अर्णव आता आवरतोय. आता आम्ही निघणार आहोत थोड्याच वेळात. तर आता भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने.
तर गाईज, आता आम्ही निघालेलो आहे. गाईज, आता आम्ही आलेलो आहे.
बॉम्बे बेंगलोर हायवे.
तर गाईज, हा आहे मुंबई बेंगलोर हायवे. तर गाईज, आता आम्ही पोहोचणारच आहे 5 मिनिटात.
हो गाईज, चाललोय आता आम्ही क्लबला. अर्णवच्या फुटबॉलच्या क्लबला चाललेलो आहे मित्रांनो. आता तुम्हाला दाखवतो अर्णवचा फुटबॉल क्लब कसा आहे.
तर गाईज, तिकडे येतो माझा क्लब नेट साईड.
बघा, संध्याकाळ झालेली आता आणि गर्दी वाढत चाललेली आहे. ट्रॅफिक तुम्ही बघू शकता.
गाईज, आता आम्ही आलेलो आहे फोर्झाला.
कुठून जायचंय?
एका इकडं तिकडं नात्या गाडी घ्या.
गाईज, आता आलोय आम्ही फोर्झा जवळ. असं आहे इकडे
बोर्ड फोर्झा
आणि इकडे शेजारी कारचा सेल आहे.
कार फॉर सेल आहे. Yes, car
Yes, car म्हणून.
तर गाईज, आता आम्ही आलेलो आहे. इकडे पार्किंग आहे गाईज छोटीशी. तर गाईज, तुम्हाला आता दाखवतो इथे काय काय आहे माझं आता.
स्नूकर टेबल पण आहेत मित्रांनो, बघा तुम्ही बघू शकता एवढ्या मोठ्या मोठ्या ट्रॉफी आहेत.
तर गाईज, तिकडे आहे ट्रॉफी आहेत फोर्झाच्या. आणि हे कंटिन्युअसली जे पण जर्सी होतं ना त्या आहेत हे सगळे आधीपासूनच्या. आणि गाईज, खूप ट्रॉफ्या मिळवल्यात फोर्झाने.
ना हा
बॉल्स.
बघा, यामध्ये बॉल ठेवलेले आहेत सगळे. आणि इकडं स्नूकर टेबल, फुल टेबल आहे. हे बघा, इकडं अर्णव वॉर्मअप करतोय. आता येत आहेत मुलं अजून, 7 वाजताची बॅच आहे त्याची.
आता जाईल गाईज अर्णव. आता टाइम झालेला आहे त्यांच्या बॅचचा. आता मॅच चालू झाल्यावर दाखवतो तुम्हाला. गाईज बघा, अर्णवची प्रॅक्टिस चालू झालेली आहे मित्रांनो. हे बघा, इकडे सगळे अर्णवचे मित्र, फुटबॉलच्या क्लासमधले मित्र आहेत अर्णवचे. आता लांबनं दाखवतो तुम्हाला कसं आहे. हे असे चारी बाजूने नेट लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मॅच पण चालू झालेली आहे. तिकडे एक छोट ग्राउंड आहे मोठ्या मुलांसाठी, ते तिकडे प्रॅक्टिस करतात. आणि इकडं अर्णव वगैरे लहान मुलांचा आता त्यांचा ब्रेक झालाय, आता चालू होईल. अर्णवचे सर त्यांना सांगतायत सगळ्यांना समजून कसे किक मारायचे, तुम्ही बघू शकता. अरे अर्णव आला, अर्णव.
टॉप कॉर्नर जर गोल मारलं तर तुम्हाला 20 पॉईंट आहे, रेग्युलर गोलला 10 पॉईंट आहे.
बघा इकडे सर लोक किती छान समजून सांगतात मुलांना.
गाईज, अर्णवचं सेशन संपलेलं आहे आता थोडक्यात. आता सगळेजण बघा बसलेत, पाणी पित आहेत. खूप इकडचे सर सगळ्या मुलांना खूप छान पद्धतीने शिकवतात. खूप छान आहे क्लब. फोर्जा नाव आहे या क्लबचं. सगळे सर लोक एकदम कॉपरेटिव्ह आहेत. तुम्ही तुमच्या मुलांना, ज्यांना फुटबॉल आवडतो ते पालक क्लब जॉईन करा. पुणे वारजे या ठिकाणी आहे हा क्लब. बघा आता आता अर्णव येईल थोड्याच वेळात. रेस्ट करतायत मुलं, दमलीत खूप. आता भेटतो अर्णव आल्यावर. स्क्रीन बिन लावलेली इकडं.
तर गाईज, आता आम्ही क्लबमध्ये बाहेर आलेलो आहे. तर गाईज, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.